तर आलो आम्ही आगासनला आणि मामाने झोल घेतले. बघा, बघू शकता तुम्ही, चॉकलेट बॉयचे छोटे सु सुपुत्र हे मोठे सुपुत्र. हे बघा, तालीमध्ये पण दम आहे. यो काय अक्का काय बोलाल का?
अक्का मारताय तुम्ही.
अक्का अक्का अक्का. Happy birthday to you, happy birthday to you. पहिला केक खा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. तर आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे की आज आगासनची आगासन गावची जत्रा आहे आज. तर आपली मावशी राहते तिकडे, मावशी मामा, तर त्यांनी आज आमंत्रण केलं आहे. तर आज चाललो आहे जेवायला. तर आता इकडनं मी आणि मम्मी निघलो आहे. पप्पा कामावर येणार होते, त्यांना थोडा उशीर होईल. आता त्यांनी लेट झाला की येतील ते पाठवून. आणि ऐश्वर्या पण तिची कसली ते नेल्सची ऑर्डर आहे, तर ती तिकडे गेले, ते अजून आली नाही. तर सध्या आता आम्हाला उशीर झाला, तर म्हणून मम्मी आणि मी निघलो आहे. तर चला आता पुढे भेटूया. तर मंडळी आलो आता गाडीजवळ आणि दोन वाजलेत, पक्का उशीर झालाय. मम्मी बघ कशी पिसाळली आहे. मम्मी एकदा जरा रागीट चेहरा दाखव. <laughs> तर चला आता पटापट जाऊ. ऐशू येते वाटतं. तर आलोय जरा स्वीट घ्यायला, स्वीट स्वीट. तर मंडळी आता आलोय आम्ही द्वारका हॉटेल जवळ. आता आमची मामी व्हेजिटेरियन आहे, तर तिला भाजी घ्यायला आलोय. आणि ऑलरेडी आम्हाला उशीर झाला. आणि हिचा चेहरा बघा, चेहरा बघा हिचा, पिसरलेला चेहरा बघा. <laughs> राज पिसरली, उशीर झाला, उशीर झाला, उशीर झाला. आणि अजून उशीरच चालू आहे. अजून भाजी झालेली नाही, तर थांबायला लागेल पाच दहा मिनिटं. तर थांबलं आता गाडीमध्ये जरा तेल टाकतोय. <laughs> ऐ कसं वाटतं पोचून एकदाशी? हा छान घे. तर आलोय मामा सांच्या इथे. वाजले किती असतील? अडीच तीन.
हो.
पका उशीर झाला. चला आता. तर आलो आम्ही आगासनला आणि मामाने झोल घेतले. बघा, बघू शकता तुम्ही. काय बोलतो मामा? हे आमचा दिव्याचा मामा, मोठा मामा, यो छोटा मामा, यो आमचा नांदिवलीचा मामा. हे चॉकलेट बॉयचे छोटे सु सुपुत्र, हे मोठे सुपुत्र. हे बघा, तालीमध्ये पण दम आहे. यो काय अक्का काय बोलाल का?
अक्का मारताय तुम्ही.
अक्का अक्का अक्का. ही आमची मावशी बघा कशी काम करून का कसा अवतार झाले बघा. आणि आता तुम्हाला थोड्या दिवसात मी मेकअप वरचा अवतार दाखवेल. तर गाईज आपला बर्थडे आलाय, तर happy birthday Riyansh.
Happy birthday everyone.
हा thank you कोण बोलेल?
Thank you.
तर आज रियांशचा बर्थडे, आज रियांशची पण पार्टी पार्टी देशील ना?
हा. हा.
हा आज आपण संध्याकाळी केक कापू हा का?
हा, कापणार आहे.
हा कसा कापायचा जल्लोष, कसा करायचा जल्लोष? हा वरती हे बाई इथे लागल्या ना कामाला.
असा वरती उचलायचं चाकू आणि अरे वापस द्या. आणि आणि तिथे बघा मावशी का दिली आहे.
तुम्ही खाल्ला का?
खाल्ला.
काय खाल्ला?
Chicken lollipop.
Chicken lollipop खाल्ला का?
हा चालेल का तो इथं आता सगळी.
हा. तर पप्पा आले दादा डायरेक्ट कामावरच्या, बघ कसं. हा.
ये ये ये, बस बस.
तर मंडळी मस्त बिर्याणी आहे, मटन आहे, चिकन आहे, सर्व आहे.
सगळी सत्तर टक्के लोक जागेवरच आहे.
जेवायला बसलोय आणि मावशी निघली. मावशी बाय बाय. मावशी म्हणजे वंशू बाय बाय.
बाय.
तर मावशी चाललेत बाहेर, तर ते निघलेत आणि आम्ही जेवायला बसलोय. मामा पण जेवला. हा हा केलं मामा, इकडे तर बघा. Bye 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 bye.
ये उचला आता. मी जेवण वाढ.
सारू उठलाय, सारू. ए सारू कसं बघतो बघ, कसं बघतो बघ. ए सारू
अरे जाने इकडे ये बेटा.
मला घाबरतो ना तू, मला घाबरतो यो, मला लय घाबरतो, रडतो यो.
ए इकडे बघ. ए बेटा.
सारू
टाकू रड्या बेटा, रड्या बेटा. दारू हात लावल्या, दारू हात लावल्या. नाही रडत, नाही रडत, नंतर नाही रडत. हे बघ.
ए सारू
असं रडा. अरे वा.
ए ए ए ए ए सारू बाबा बाबा
मान पकडली भारी हा.
तुझं सावकाराला माहिती आहे.
जेवण झाले रे बाबा. बघा
हे आत्याने आईस्क्रीम आणलंय ना बेटा.
हा.
मेरे को आईस्क्रीम लगाने दो.
कशी लाजत बघ ना ती.
चष्मा कुठे ठेवला रे मी?
बाबा आज यांचा बर्थडे आणि मावशी मामाने बाबा पैसे दिले पक्के. बाबा बाबा आज त्याला काय करशील?
Thank you
Thank you बोल मावशीला, मामाला पण thank you बोल.
thank you मावशी.
आत्या आत्या.
आतुला, हा आतुला माझी मावशी.
मावशी आता
मामा
Thank you बोल.
thank you
हा
thank you मामा वगैरे बोल.
thank you मामा बोल. मामा thank you मामा.
हा मामा आता पैसे दिले, आता संपला खेळ.
चली को राग कहते, बुजी को आग कहते.
सगळे फॅमिली मेंबर सगळे जेवण बिवण झालेत, बसलेत आणि फुल बोल बच्चन चालू आहेत.
आला म्हणतो.
तर सगळी मंडळी निघली आता इकडनं जेवण आणि तसंच लगेच संध्याकाळी हॉटेलला रियांचा बड्डे, ते आठ वाजता परत इकडनं जाऊ. आता वाजले पाच वाजले, दोन तीन तासामध्ये लगेच दुसरीकडे दौरा.
हाजर आलं काय? हाजर आलं काय? तो आम्ही आले एक नवीन व्हिडिओ मध्ये.
हा हा तर आज रियांचा बड्डे, आज जोरदार पार्टी.
हा माझ्या हातमधून
हे बघ लगीन झाले पण वाटत नाही लगीन झाले.
स्वॅगमॅन
नाही झालं तुला कोण बोला माझं लगीन झालं?
कर्ण बघ ते
स्वॅगमॅन चालेल.
चला.
यो भाड्याने आणले वाटत.
हे तर भाड्यामध्ये दिलेलं का यार?
चला आता निघायची तयारी चालू. तर मंडळी आलोय फायनली शॉपवर आणि मगाशी मी मावशीच्या इथे होतो आणि एसी वाला आलेला, तर फायनली एसी लावलेली आहे. बाबा बाबा लय सुकून, लय सुकून म्हणजे लय सुकून. हा हा
दरवाजे तो बंद कर.
दरवाजा तुम्ही चालू केलाय बघा, तोंड धुवून आलाय, दरवाजा स्वतःनी खोलला नाही. मला बोलतो बाई असं कसा चालेल?
अरे इसको
अरे तू जा रे.
तर मंडळी आता वाजलेत पावणे नऊ आणि आता फ्रेश बीच झालोय मस्त सगळी फॅमिली आणि आता निघलोय खाली. आता डायरेक्ट भेटू आपण डायरेक्ट हॉटेलला. बदलापूरला चाललोय वाटतं, तर बघू आता कुठल्या हॉटेलला जायचं ते. आज रियांशचा बर्थडे आहे, तर आता बर्थडे सेलिब्रेट डायरेक्ट तिकडेच करूया. चला, हे बघ फोटोशूट चालू आहे.
हाय गाय.
तर मंडळी पोचलो आम्ही ग्रीन लीफला आणि आता आतमध्ये एंट्री मारतोय. हे बघ कशा मगाशी नव्हती मावशीकडे, आता आली जोर घ्यायला.
मग हॉटेलला खायचं होतं मला म्हणून.
तर मामासा ऑलरेडी पोचलेले आहेत. अरे वा, अरे वा, हॅपी बर्थडे.
अरे हॅपी बर्थडे तुम्हाला वाढदिवस.
<laughs> मामाचा बर्थडे नाही, ये बर्थडे बॉय रे, हॅपी बर्थडे. हाय. सगळे ब्लॅक ब्लॅक झालेत. ए सार,
अरे बा बा बघितलं बघितलं.
<laughs> चला चला. तर मंडळी पोचले आम्ही आणि बर्थडे बॉय एकदम कोपऱ्या कोपऱ्याला बसलाय. ए बर्थडे बॉय, हा
हाय. आणि हा बर्थडे त्या दोघी तिथे स्विमिंग पूल आहे, आधी मला पोवायच्यासाठी हा.
<laughs> ए
मज्जा आली त्याला.
ए सार,
ए मामा, आणलं का?
ऐ बघतोय बस सगळे जण.
काहीच नाही आणला, फसवलाय.
फसवला तुला, फसवला. तर लली मावशीचं बाकी होती, तर लली मावशीचा पण आलेले आहेत.
भाऊजी, हे मागू का?
हॅलो,
हे मागू? अल्कोहोलचा नाही, विदाउट अल्कोहोलचा आहे.
हॅलो गाईस, आम्ही आले की
ब्ल्यू लगून. ए, तुम्ही काय थंडा पिणार ना? संपला का थंडा?
पी पी घे जोर, घे जोर, घे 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 जोर.
थंडा संपला तुझा? थंडा स्प्राइट दो, आधा लीटर वाला दो स्प्राइट और ब्लू लगून विदाउट अल्कोहल.
आज नुसत्या पार्ट्याच पार्ट्या.
हे पापड वगैरे.
मंडळी एवढा स्टार्टर खाले, आता जेवायची इच्छा नाही. <laughs> आवरा स्टार्टर खाल्ले, जेवायची इच्छा नाही, हे ताटात राहिले गाणी. हा गाईज, या गाण्याशी माझा काय संबंध नाही, माझा अजून लगीन नाही झाला, यांचा झालाय. <laughs> Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riyan, happy birthday to you.
ए, एवढा नको मारू रे.
तीन तीन या.
ए, तोंड
कॅमेरा तेव्हा तेव्हा तिकडे बघ, कॅमेरा ये.
त्याला बापच कुणाचा नाचत नव्हता. ऐसा ऐसा नाच पोरा तरी बरा नाचत.
फोटो ना.
बाय.
मामाने गिफ्ट आणलंय, मामाने आणि मामीने त्याला.
अरे डिजिटल आहे.
या. तर मंडळी आता आम्ही आलो बाहेर. रियांश.
आता आमची बर्थडे पार्टी एंड झाले, तर आता सावडावचा टाइम झाले तर.
तर मंडळी आता आम्ही पोचलोय घरी आणि माझा मोबाईल तिकडेच स्विच ऑफ झाला. तर आता बहिणीच्या मोबाईलमध्ये ब्लॉग शूट करतोय शेवटचा. तर कसा वाटला आजचा दिवस तुम्हाला? माझा तर खूप मस्त गेला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता पक्की मला झोप आली आहे, <laughs> लई थकलोय आज. इकडनं तिकडनं सगळं फिराफिरीच चालली ना का मम्मी? आज नुसतं इकडे तिकडे पार्टी पार्टीच चालली. आज मजा आहे आपली. अशी रोज रोज मजा असली की केवढी मजा होईल ना. <laughs>
नको रोज रोज.
तर चला, हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये गाईज नक्की सांगा. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर चला बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. बाय बाय, जय एकविरा.